राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र काँग्रेसमधील मातब्बर नेते अशोक चव्हाणांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय, शिवाय त्यांनी आपल्या आमदारकीचा सुद्धा राजीनामा सुपूर्द केलाय, जो विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी स्वीकारलाय सुद्धा. काँग्रेस सोडल्यानंतर अशोक चव्हाण कुठे जाणार हे त्यांनी अजून क्लिअर केलेलं नाही, मात्र ते भाजपमध्येच जातील असा अंदाज व्यक्त केला जातोय. भाजपकडून त्यांना राज्यसभेची उमेदवारी दिली जाऊ शकते असाही अंदाज व्यक्त करण्यात येतोय. अशोक चव्हाणांसारखा मातब्बर नेता सोडून जाणं काँग्रेस पक्षासाठी मोठा धक्का मानला जातोय. गेल्याच आठवड्यामध्ये काँग्रेसचे बाबा सिद्दीकी यांनी ajit pawar गटात प्रवेश केला होता, तर मिलिंद देवरांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलाय. त्यानंतर आता अशोक चव्हाणांच्या जाण्यानं काँग्रेस पक्षाला खिंडार पडल्याचं बोललं जातंय. दरम्यान अशोक चव्हाणांनी काँग्रेस सोडल्यानंतर ajit pawar आणि त्यांच्यातलं एक साम्य देखील समोर आलंय. हे साम्य नेमकं काय आहे आणि नेमकी यावरून काय चर्चा सुरू आहे हेच आपण पुढील काही मिनिटांमध्ये जाणून घेऊयात. नमस्कार, मी निलेश, आपण पाहताय Mumbai Tak. अशोक चव्हाणांनी राजीनामा देऊन भाजपच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे आणि याचं मुख्य कारण आहे मोदी सरकारनं लोकसभा अधिवेशनादरम्यान काढलेली एक श्वेतपत्रिका. या श्वेतपत्रिकेची आणि या कारणाची सध्या खूपच चर्चा चालू आहे. निर्मला सीतारामन यांनी UPA सरकारच्या काळातील भ्रष्टाचारासंदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका लोकसभेमध्ये ठेवली होती. यामध्ये चव्हाण यांच्याशी संबंधित असलेलं आदर्श प्रकरण तसेच इतर अनियमित कारभाराचा पर्दाफाश करण्यात आला होता. हा अशोक चव्हाणांना एक इशारा होता अशी चर्चा सुरू आहे. अशोक चव्हाण यांच्याबाबत जसं झालं होतं तसंच सध्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याबाबत सुद्धा घडलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी भोपाळच्या भाजपच्या एका मेळाव्यामध्ये बोलताना राष्ट्रवादी काँग्रेसवर गंभीर आरोप केले होते. शिवाय 70,000 कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळ्याचा आरोपही मोदींनी इथं बोलून दाखवला होता. शिवाय महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या घोटाळ्याचा सुद्धा त्यांनी उल्लेख केला होता. या आरोपानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवारांनी पक्षातील अनेक आमदारांसोबत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमधील आमदारांचा मोठा गट बरोबर घेत अजित पवारांनी भाजप शिवसेनेची हातमिळवणी केली आणि ते सत्तेत सहभागी झाले. यानंतर शरद पवारांनी मोदींना या दोन्ही घोटाळ्यांची चौकशी करावी अशी मागणीसुद्धा केली होती. आता 15 फेब्रुवारीला अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत.
त्याचवेळी अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश होणार असल्याचं बोललं जाते. शहांच्या दौऱ्यादरम्यान अनेक मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. त्याचवेळी अशोक चव्हाण देखील भाजपमध्ये प्रवेश करतील अशी चर्चा सध्या सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबद्दल एक सूचक प्रतिक्रिया दिली आहे. अनेक चांगले नेते भाजपच्या संपर्कात आहेत. ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेली काही वर्षे वाटचाल करतोय त्यातून जनतेशी जोडल्या गेलेल्या नेत्यांची घुसमट होते. त्याचमुळं देशभरातून काँग्रेसमधील लोकनेते भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे निश्चितच काही मोठे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळं आता एवढंच म्हणेन की आगे आगे देखिए होता है क्या, अशी सूचक प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले की काय असं म्हणत उद्धव ठाकरेंनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधलाय. ठाकरेंसोबत अनेक विरोधी पक्षातील नेत्यांनी सुद्धा अशोक चव्हाणांवर टीका केली आहे. लोकसभेची निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आलेली असताना काँग्रेसचे वरिष्ठ नेते एकामागून एक असे पक्षाला सोडचिठ्ठी देत असल्यानं काँग्रेससाठी डॅमेज कंट्रोल करणं अवघड गोष्ट असणार आहे. चव्हाणांच्या या निर्णयानंतर आणि अजितदादांच्या युतीसोबत जाण्याच्या निर्णयानंतर आता तो फ्लॅशबॅक पुन्हा चर्चेत आलाय. भाजप नेत्यांच्या दाव्यानुसार अजून आता कोण कोण भाजपसोबत जातंय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.